श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचं हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. स्वामींना नवस कसा करायचा, नवस कसा बोलायचा, स्वामींना इच्छापूर्ती करता साखळी कशी घालावी, ज्याने की आपल्याला तीन तासातच फरक जाणवेल आहे. जर आपल्याला पण काही नवस करायचा असेल स्वामींसमोर तर व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. स्वामींकडे जेव्हा आपण इच्छापूर्तीसाठी साखळी घालतो तेव्हा मनात किंतु परंतु नको, त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा, विश्वास आणि भक्ती हवी. कोणाचं बघून आपण तो नवस केला तर तो नवस कधी लाभत नाही आणि आपल्याला यश पण येत नाही, कारण की आपल्याला माहीत नाही की तो केव्हापासून स्वामी भक्त आहे, त्यांनी स्वामी सेवा केव्हापासून केली आहे, कोणत्या भावनांनी हा नवस तो करत आहे, स्वामींप्रती त्याची काय भावना आहे आणि त्यांनी स्वामींची सेवा एवढ्या दिवसापासून करून राहिला तर नक्कीच त्याला त्याचं फळ मिळतं. जर आपण त्यात पुरतच कोणाचं पाहून नवस करत असू तर बिलकुल हा नवस नाही करू, नाही तर जीवनामध्ये यश मिळत नाही. दुसरी गोष्ट महत्त्वाची हे आहे की स्वामींना इच्छापूर्तीसाठी नवस करताना कधी पण हे नाही सांगू की स्वामी माझ्याकडे हे आहे, मी तुला हे अर्पण करीन. नाही, स्वामींना चांदीचे कडे नको, स्वामींना मुकुट नको, स्वामींना कळश नको, चांदीची काहीच वस्तू नको, न सोनं हवं न चांदी हवं, अजून काही वस्तू नको. कारण की स्वामींकडे सगळंच आहे, तेच तर आपल्याला देत आहे. आपण आहे कोण त्यांना काही देणार आहे. म्हणून जर आपण हे मनामध्ये विचार ठेवून कधी नवस केला तर ती इच्छापूर्ती सुद्धा आपली कधी होत नाही. स्वामी स्वतः ब्रह्मांड नायक आहे, असं काही नका करू ज्याने की अपयश आपल्या जीवनामध्ये येईल. स्वामींना नुसती भक्ती, श्रद्धा, विश्वास, सेवा, उपासना हवी आहे आणि गरिबांना मदत केलेली स्वामींना खूप आवडते. आपण इच्छापूर्तीसाठी या संकट दूर करण्यासाठी, ते संकट कोणत्याही प्रकारचं असो, आर्थिक नुका नुकसान झालेलं असेल तर, रुग्णावर प्रभावी उपाय हवा असेल तर, कधी हरवलेली वस्तू आपल्याला सापडेल म्हणून, नात्यात काही सुधारणा हवी असेल तर, कोर्ट कचेरी करता, आर्थिक, मानसिक, शारीरिक शांती करता, मुलांकरता, मुलांच्या नोकरी करता, मुलांच्या शिक्षणाकरता, कशाही प्रकारचं संकट असल्यावर आपण हे नवस करू शकतो. आता या नवसामध्ये आपण काय करावं तर आपण स्वामी सेवा करावी. स्वामी चरित्र सारामृत पारायण करू शकतो, अकरा गुरुवार करू शकतो, नऊ गुरुवार करू शकतो, नवनाथ पारायण करू शकतो, गुरुचरित्र पारायण करू शकतो, तारक मंत्र म्हणू शकतो. आणि ते सगळं काही नाही जमलं ना तरी चालेल, तुम्ही स्वामींची सेवा म्हणून अकरा माळी श्री स्वामी समर्थांच्या सुद्धा करू शकता.
आता हे नवस आपल्याला कसं करायचं? नवस खूप साधं आणि सोपं आहे, सेवासुद्धा सोपी आहे. या नवस केल्यानंतर, मनापासून केल्यानंतर तीन तासातसुद्धा तुम्हाला फरक दिसून जाईल. आपल्याला एक नारळ, खडी साखर आणि दोन उदबत्त्या घेऊन स्वामींच्या मठात जायचं आहे आणि स्वामींसमोर उदबत्त्या लावून त्यांना ओवाळायचं आहे. हातामध्ये नारळ आणि खडी साखर घेऊन आपल्याला स्वामींसमोर आपल्या मनात जे काही आहे, जे काही संकट आहे, जे काही प्रार्थना करायची आहे ती आपल्याला स्वामींसमोर हात जोडून करायची आहे. नारळ काय आहे? नारळ एक पवित्र फळ आहे. नारळात पाणी असतं, ते आपल्या अश्रूचे प्रतीक असतं. त्याचा आतला जो गोड भाग असतो ना, ती आपली मनशक्ती असते, मनाची शक्ती आहे. आणि त्याचे कठीण कवच जे आहे ना, ते आपलं अहम आहे. जेव्हा हे आपण स्वामींना अर्पण करतो तेव्हा ते नारळ नाही तर आपल्या भावना स्वामींपर्यंत पोहोचतात. आता नारळाकडे पाहून आपल्या मनातील जे काही गोष्ट आहे, जे काही त्रास आहे, जे काही कष्ट आहे ते स्वामींना सांगायचे आहे. स्वामींना सांगणं झाल्यानंतर स्वामींना ते नारळ खडीसाखर अर्पण करून द्यायची आहे. त्यानंतर स्वामींना मुजरा करायचा आहे. मग आपण आपल्या घरी येऊन जी पण सेवा करत आहात तुम्ही, अकरा माळी स्वामी समर्थांचा जर आपण करत आहात तर त्या सेवा करता आपल्याला संकल्प घ्यायचा आहे, कारण की संकल्पशिवाय कोणती सुद्धा उपासना फलश्रुती देत नाही. हे नवस करताना आपल्याला काही नियमांचे पालन सुद्धा करायचं आहे. मद्यपान, मांसाहार याला टाळायचं आहे. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. ही सेवा गुरुवारपासून आपल्याला सुरू करायची आहे. तर काही नियम आपण पालन करून आपल्या जे नवस आहे त्याची फलश्रुती आपल्याला मिळवू शकतो. नवस करणे म्हणजे काही करार नाही, आपण धमकी किंवा सौदेबाजी करत नाहीये देवावर. देवावर नेहमीच श्रद्धा आणि विनयाने जेव्हा पण आपण भक्ती करतो तेव्हा आपण हतबलता स्वामींपुढे अर्पण करतो. हीच भावना त्यांचे लक्ष वेधते आणि संकल्प घेऊन उपासना प्रारंभ केली की निश्चित रूपनी त्याची फलश्रुती तर आपल्याला मिळते, पण जेव्हा संकल्प घेतो ना तेव्हा आपण त्या नियमामध्ये बांधले जातो आणि ती उपासना आपण शेवटपर्यंत पूर्ण करतो. तर आपण ही नवस करून आपल्याला जी फलश्रुती हवी ते आपण नक्कीच घेऊ शकतो. नवस केल्यानंतर जेव्हा आपली जे पारायण आहे या स्वामी समर्थांची जी पण सेवा आपण संकल्प घेऊन केली आहे ती पूर्ण झाल्यानंतर आपल्याला नवस फेडायचा पण असतो. आता नवस फेडायला आपल्याला काय करायचं आहे?
नवस पूर्ण झाल्यावर ते फे ते फेडणे हे आपलं कर्तव्य आहे. स्वामींना आपण धन्यवाद द्यावा, त्यांचा प्रसाद वाटण आपण करू शकतो, गरिबांना आपण अन्नदान करू शकतो, स्वामींच्या मंदिरात आपण प्रसाद चढवू शकतो. पण यापैकी काही नाही केलं ना तरी चालेल. फक्त आपल्याला कृतज्ञता, स्वामींप्रती जी कृतज्ञता आहे ही स्वामींकरता खरी फेड असते. जे स्वामी समर्थ आहे ना, या काळाच्या पलीकडेच आहे, ते आजही आपल्यात आहेत. तुम्ही जर अंतकरणाने हाक मारली ना तर ते उत्तर लगेचच देतात. नारळ तर हा फक्त एक माध्यम आहे, मुख्य आहे म्हणजे तुमचं भावपूर्ण मन. जर तुम्ही या क्षणीच संकटात असाल, चिंता, दुःख, भीती किंवा अन्य काहीतरी बोचत असेल ना, तर एकदा शांत डोळे मिटून शांत बसून आणि नुसतं म्हणा स्वामी समर्थ आणि एक नारळ अर्पण करा. तीन तासातच तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. ह्याचा हे जे नवस आहे ह्याचा अनुभव आलेला आहे पुण्यातील सौभाग्यवती माधुरीताई यांना. त्यांच्या मुलाला नोकरी नव्हती मिळत, त्यांनी हे नवस करून आपली जी सेवा उपासना आहे ती केली आणि तीन तासातच त्यांच्या मुलाला एक कंपनीमधून इंटरव्ह्यू कॉल आला होता आणि त्याला नोकरी लागली. नाशिकचे रमेश रावांनी पण सांगितलं आहे की त्यांच्या पत्नीच्या तब्येतीबद्दल डॉक्टरांनी शंका घेतली होती. त्यांनी नारळ ठेवून स्वामींसमोर नवस केला. दोन तासातच डॉक्टरांनी टेस्ट रिपोर्ट नॉर्मल असल्याचं त्यांना सांगितलं. तर हे जे आहे आपण नवस करतो स्वामींसमोर ते नक्कीच आपल्याला पावतो आणि त्याची जी पण इच्छा आहे ती पूर्ण होती, आपल्याला नक्कीच फलश्रुती मिळते. जर आपण पण नवस करू इच्छुक आहात नक्कीच करा. स्वामी आशीर्वाद आपल्याबरोबर आहे. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे हे वचन आपल्याला स्वामींनी दिलं आहे. मग भीती कशाची? आपल्याला तर नुसतं स्वामी नाम घ्यायचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मला मराठी बोलता येत नाही, चुकल्यास मला क्षमा प्रार्थी आहे. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.